एका तळ्याच्या काठावर एक बगळा दोन दिवसापासून अगदी दुःखी आहे, चिंताक्रांत आहे. त्यांनी काही दोन दिवस झालं त्यांना अन्न पाणी घेतलेलं नाही आहे. त्यावेळी सगळ्या त्या तलावातील जेवढे जलचर आहेत, मासे आहेत, कासव आहेत, सर्वांनी बैठक बोलवली. म्हणले, अरे बा बगळे दादा, नेमकं काय झालं तुम्हाला, कशाचं दुःख आहे? त्यांना आतून असं वाटलं की बगळे दादा काय नेमकं तुम्हाला अशी काय काळजी आहे, अशी काय कशाचं दुःख झालंय तुम्हाला? तर बगळे दादा ते म्हणाले, माझ्या डोळ्यादेखत तुमचा नाश होत असताना मला पाहवणार नाही, मला फार प्रचंड दुःख होत आहे, कारण काही दिवसातच हे तळं आटणार आहे आणि मग एका पाठोपाठ एक तुमचा मृत्यू झालेला मला सोसवणार नाही. म्हणजे एकंदरीतरित्या कसं तुम्हाला वाचवावं याचं दुःख मला फार मोठं प्रचंड झालेलं आहे. आणि त्याच विवंचनेमध्ये मी दोन दिवस झालाय की विचार करतोय की तुम्हाला नेमकं शेजारच्या मोठ्या तळ्यामध्ये कसं घेऊन जावं याचा विचार करतोय, काय करावं. आणि खरोखर त्या सगळ्या माशांना अशी चिंता वाटली, म्हणजे काय परोपकारी असा बगळे दादा आपल्याला जर उचलून जर शेजारच्या तळ्यामध्ये घेऊन जात असेल तर त्याच्या चोचीत बसून जायला काय हरकत आहे. म्हणून एक एक मासा त्यांच्या चोचीमध्ये, त्या बगळे दादाच्या चोचीत बसून शेजारच्या तळ्यामध्ये जाऊ लागला. बरेचसे मासे गेले ना असे. मग ते मासे जा गेले अगदी त्याच पद्धतीनं हा बगळे दादा काय करायचा की रोज एक माशाचा फडसा पाडायचा, फडशा, आणि ते त्याची हाडं फिडं त्या एका झाडाच्या खोलीत, त्या ढोलीत पाडायची त्याची. असे अनेक मासे त्यानं गिळले. म्हणजे फक्त परोपकार करायचा आहे या माशांवर, म्हणून त्यानं या माशांना वाचवण्यासाठी दुसऱ्या तळ्यामध्ये म्हणजे त्याच्या पोटामध्ये नेऊन सोडलेलं असतं. तसंच सहकार तळ्याच्या भोवती अनेक पांढरे बगळे विचार विनिमय अगदी संगणमतानं एक एक मासा सहकारी कारखाना गिळंकृत करत होते. धड म्हणजे सरकारला याचं काही सोयरसुतक नव्हतं. सहकार क्षेत्रामधनं कशी उन्नती होते, विकास होतो, सर्वसामान्यांना कसा न्याय मिळतो, विकासाच्या कशा दिशा गाठता येतात हे सर्व माहीत असताना सुद्धा दिवसाढवळ्या अनेक पांढरे बगळे सहकार तळ्याच्या भोवती उभे राहून एक एक मासा टिपत होते. मग हे कारखाने गिळण करत करत होते. मग अशाच पद्धतीनं अजित पवार यांनी सुद्धा त्यांचे बारा ते चौदा खाजगी कारखाने तो म्हणता तो मग काही सहकारामधून घेतले असतील, काही त्यांनी खाजगी म्हणूनही केले असतील, काही त्यांच्या नावावर नसतील, काही त्यांच्या नावावर सुद्धा असतील. मग असे अनेक खाजगी कारखाने त्यांनी उभे केलेले असताना आज महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं क्रशिंग हे अजित पवार यांचं होतं असं म्हणतात. मग माळेगाव कारखान्याचं सह एक सहकारी कारखाना त्यांना का खुणावतोय? एक राज्याचा उपमुख्यमंत्री असलेला व्यक्ती तो माळेगावच्या कारखान्याचं चेअरमन व्हायचं स्वप्न पाहतोय, म्हणजे यामागे नेमकं कारण काय आहे? खरोखर माळेगाव कारखाना त्यांना सहकार क्षेत्रामध्ये ठेवायचा आहे, वाचवायचा आहे का त्यांना त्यांचं यामध्ये औद्योगिक हित दिसून येत आहे? की म्हणजे बरेच विरोधी गटातले, त्यांच्या विरोधी गटातले म्हणतायत की अजित दादांना जे बारा चौदा कारखाने आहेत, जर माळेगावनी जर सर्वात जास्त भाव दिला ऊसाला तर या कारखान्यांना सुद्धा द्यावा लागतो. म्हणून जर माळेगाव जर जर आपल्या ताब्यात आला आणि मग त्याला जर कमी भाव दिला तर त्यांच्या इतर कारखान्यांना सुद्धा कमी भाव देण्याची त्यांना संधी सापडते किंवा त्यांना तो उपयोग होतो. मग म्हणून अजितदादा पवारांनी माळेगाव कारखाना याचं चेअरमन व्हायचं ठरवलेलं आहे काय? आणि अजितदादा पवार म्हणतात की मी जिवंत असेपर्यंत तरी हा कारखाना सहकारी क्षेत्रातच राहणार आहे. पण तुम्हाला खाजगीकरणाचं जेवढं म्हणजे खाजगीकरणाचे फायदे, भांडवलशाही याचं जेवढं अप्रूप आहे तेवढं सहकाराचं अप्रूप राहिलेलं नाही. तुम्हाला खरोखर सहकार वाचवायचा आहे का? का नेमकं यामध्ये अजितदादांची काय भूमिका असणार आहे? या कारखान्याच्या निवडणुकीला उतरले की केंद्रामध्ये अमित शहांच्या त्यांच्या सल्ल्यानं कुठं सहकार क्षेत्रामध्ये कारखान्याचं चेअरमन वगैरे लागतं का? का काही आणखीन गोष्टी आहेत म्हणून ते उतरलेत का? त्यांना हा त्यांचं औद्योगिक हित साधायचं आहे का? त्यांना खरोखरच या सहकाराविषयी उमाळा फुटलाय आणि त्यांना आता सहकार क्षेत्र वाचवायचं आहे? म्हणजे अजित पवार म्हणजे एक उपमुख्यमंत्र्यांचा हेतू माळेगाव कारखान्यामध्ये उतरण्यामध्ये नेमका काय असू शकतो? आणि अजय हे शरद पवार साहेबांनी जरा थोडा उशीर केलाय असं वाटत नाही का? त्यांनी सुद्धा अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी माळेगाव कारखाना ताब्यात घेण्यासाठी अगदी जंगजंग पछाडलेलं दिसतंय. ते म्हणतात की मी या पी डी सी सी म्हणजे पुणे ते जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा अध्यक्ष नाही आहे, संचालक नाही आहे, दोन वर्षापासून मी मला वाटतं संचालक सुद्धा नाही आहे. मग आमराईतली शाखा रात्री अकरा वाजता उघडी कशी होती? प्रश्न विचारतायत तावरे, प्रश्न विचारतायत शरद पवार गटाचे.
पण मग ती का उघडी होती? ते म्हणतात की मी माझा संबंध नाही, काहीच नाही, पण उघडी होती. मग यामध्ये खरं गौडबंगाल काय? खरोखर उघडी होती का? आणि असेल तर ती का होती? मग कारखाना एवढा महत्वाचा का? आणि जर साहेबांना साहेबांनी सुद्धा या संदर्भामध्ये रात्री बेरात्री एवढं बँक हित पाहायला लागली, म्हणजे पवार साहेबांनी सुद्धा या संदर्भात टीका केली आहे, म्हणजे त्यांनी किती महत्वाची निवडणूक आहे हे सांगितलंय. पण मग पवार साहेबांनी सुद्धा ज्यावेळी त्या सहकाराच्या तळ्यातले अनेक कारखाने म्हणजे मासे हे बगळे एक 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 घेऊन जात होते, त्यावेळी पवार साहेबांनी जरा थोडंसं वेळीच जर लक्ष दिलं असतं तर महाराष्ट्रातले अनेक सहकारी कारखाने वाचले असते का? आणि आता ते म्हणतायत की आजी ह्या देवेंद्र फडणवीसांना शरद पवार साहेब म्हणतायत की व कारखाने वाचायला पाहिजेत, सहकार क्षेत्र वाचलं पाहिजे आणि यापुढे एकही सहकारी कारखाना हा खाजगीकरण त्याचं झालं नाही पाहिजे. म्हणजे साहेब तुमच्या डोळ्यादेखत एक एक कारखाना खाजगीकरण होत असताना तुम्ही पाहत होतात. जरा तुम्ही थोडंसं बळीराजा सहकार बचाव म्हणजे सहकार क्षेत्र वाचवण्याकरता तुम्ही जरा थोडासा उशीर केलाय का? का जरा तुम्हाला उशीर झालायच आहे का? तुम्ही हेतुपूर्वक तुम्ही याकडे दुर्लक्ष केलं होतं आणि आता तुम्हाला हे सत्य उमगलं की सहकार क्षेत्र वाचलं पाहिजे. म्हणजे शरद पवार यांनी खरोखर सहकार क्षेत्र वाचवायचंय म्हणून जे त्यांची भूमिका घेतली आहे त्याला उशीर केलाय का? आणि अजित पवार यांना औद्योगिक हित म्हणजे खाजगीकरणातून मिळवला जाणारा नफा म्हणून माळेगाव कारखाना हवा आहे का? त्यांना खरोखर माळेगाव कारखाना राजकीय लाभ मिळवण्याचा एक साधन म्हणून त्यांना हवा आहे का? सहकार क्षेत्र त्यांना खरोखर आता यापुढे वाचवायचं आहे म्हणून अजितदादा पवार यांना या माळेगाव कारखान्याचं चेअरमन व्हायचं आहे. मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.